जय जय रघुवीर समर्थ. राष्ट्रगुरू श्री समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्या अवतार काळात श्रीमद दासबोध, मनोबोध, आत्माराम, लघुकाव्ये, स्तोत्रे, आरत्या, अभंग अशी विपुल आध्यात्मिक आणि बोधप्रद वाङ्मयाची निर्मिती केली. यातीलच एक दिव्य ग्रंथ म्हणजे 21 समासी किंवा जुना दासबोध. यात वेदांतसार, श्रीरामचरित्र, मानसपूजा, सगुण ध्यान, आत्मनिवेदन, सद्गुरू सत्शिष्य लक्षणे, संसाराचं नश्वरत्व, विवेक वैराग्य, मी पण निर्मूलन, दृश्य जगताचा निरास अशा अंतरंग साधनेसाठी अत्यावश्यक असलेल्या विषयांवर सखोल विवेचन आहे. सद्गुरुवचनी विश्वास धरिता तुटे भवपाश, विनवी रामी रामदास लडिवाळपणे या श्री समर्थ वचनोक्तीनुसार पारमार्थिक कल्याण साधण्यासाठी हे 21 समास श्रवण, मनन, चिंतन, अध्ययन करणं साधकांसाठी अनिवार्य आहे. श्री समर्थ सेवा मंडळ संचलित कर्वेनगर उपासना केंद्रातर्फे समर्थ भक्त श्री योगेश बुवा रामदासी 21 समासी दासबोधावर रसाळ निरूपण करणार आहेत. तरी आपण सर्वांनी या प्रवचनांस आवर्जून उपस्थित राहून श्रवण भक्तीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय जय रघुवीर समर्थ.